देशातील या विमानसेवेला जो काही खोळंबा तयार झाला, जो काही अडचण तयार झाली, त्याची जबाबदारी निश्चित केली जाईल. चौकशी समितीमध्ये जो अहवाल येईल त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
अण्णा, कधीपर्यंत पूर्ववत होईल हे सगळं?
Anna highest
नाही, काल त्यांना शोकॉज नोटीस दिली आहे आणि चौकशी समिती चार सदस्यांची नेमली आहे, त्यांचा रिपोर्ट येईल.
अण्णा, पूर्ववत होण्यासाठी काय कधीपर्यंत होईल साधारण?
Anna one of the highest
काही फ्लाईट्स आता निघतायत, मात्र इंडिगोमुळे इतर फ्लाईट सुद्धा परिणाम करतात.
मागच्या दोन दिवसात मागच्या जो चार दिवसापूर्वीचा जो आपण पाहिला की जो परिणाम दिसत होता तो हळूहळू कमी झालाय. मी काल पुण्यात आल्यानंतर मी पुण्यातली परिस्थितीची काल विमानतळावरती जी माहिती घेतली की रोजच्या साधारणतः सत्तावन्न मुवमेंट या इंडिगोच्या पुण्याच्या विमानतळावरनं होत होत्या, त्या जवळपास मागच्या दोन तीन दिवसापूर्वी जवळपास नव्वद टक्के कॅन्सल होत होत्या. मी आजची माहिती जेव्हा घेतली की काल आल्यानंतर की उद्या काय, तर त्या माझ्या माहितीप्रमाणे सत्तावन्न पैकी सदोतीस का अडोतीस आज सेवा म्हणजे रूट आज पुन्हा चालू होत आहेत. त्यामुळे ते हळूहळू पूर्ववत पूर्ववत होत आहे. पण याचा अर्थ असं होणार नाही की केलेल्या चुकीला कोणाला या ठिकाणी सोडलं जाईल. चौकशी पूर्ण होईल आणि ज्याच्या चुका आहेत त्याला मात्र निश्चितपणे त्याच्यावरती कारवाई.
Anna Indigo highest one of the highest फ्लीटचं airline company आहे.
मोनोपोली करणार.
इतर अ, काही कंपन्यांशी आपण याबाबत बोललो आहोत का? कारण प्रवाशांची जी गैरसोय टाळण्यासाठी आपण नेमक्या काय उपाययोजना राबवतो?
नाही, मला असं वाटतं की या मधल्या काळामध्ये तेच आपण केलं की जे जादा दर इतर कंपन्यांच्या माध्यमातून आकारले गेले होते त्याला सुद्धा आता कंट्रोल आणला गेलाय. त्याला सुद्धा निश्चित प्रवास किती अंतराचा त्याप्रमाणे त्याचे दर, मॅक्झिमम दर काय असावेत हे सुद्धा सांगितले गेलेले आहेत. त्यामुळे प्रवाशांची आर्थिक प्रकारची निश्चितपणे त्याच्यामध्ये त्यांचं नुकसान होणार नाही, त्यांना त्रास होणार नाही याची काळजी आम्ही घेतोय. आता जसं म्हणाल की जे आपण फ्लाईट ड्युटी टाइम जे लिमिटेशन आहे त्याला काही काळ अजून थोडी स्थगिती दिली, त्याचा कारण त्याच्या मागचं कारण हेच आहे की ही स्थिती ताबडतोब पूर्ववत व्हावी आणि म्हणून ती सुद्धा सुविधा, ती सुद्धा एक संधी आपण त्यांना दिली. त्याच्यातनं मला असं वाटतं की सगळे विषय आता हळूहळू मार्गी लागतील, पण भविष्यामध्ये अशी कुठली घटना होणार नाही, असा प्रकार होणार नाही याच्यावरती निश्चितपणे आम्ही सगळे गांभीर्याने विचार करतोय.
अण्णा, उद्यापासून नागपूर अधिवेशनाला सुरुवात होते.
हिंदी इंडिगो.
अनेक अनेक आमदार जे आहेत त्यांचं सुद्धा विमानांची तिकीटं रद्द झाली आहेत, त्यामुळे याच्यावर काही
फ्लाईटची दर एवढे वाढलेत की ते बाय रोड जाणं पसंत करतात.
नाही, मलाही खूप आपल्या लोकांचा संपर्क ती लोक आपली मंडळी करत होती. काही लोक बाय रोड जात आहेत, काही लोक दुसऱ्या एअर इंडिया असेल, स्पाइस जेटच्या विमानांची व्यवस्था करतायत, काही लोक ग्रुपनी एकत्र येऊन काही चार्टर फ्लाईट करता येत आहे का याचा विचार करत. शेवटी अधिवेशन चालू आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागातल्या आमदाराला नागपूरला पोहोचणं खूप महत्वाचं आहे, जरुरीच आहे. त्यामुळं जो जो मार्ग मिळेल त्या त्या मार्गाने ते जात आहेत.
अण्णा, इंडिगोने ज्या पार्किंग करून लोकांना वेठीस धरलं होतं, तर अशा कंपनीवर कठोर कारवाई होणार आहे का?
आणि निश्चितपणे पुण्याच्याच विमानतळावरती अशी वेळ आली होती की आठ आठ फ्लाईट आठ विमानं त्यांची पार्क केलेली होती, पण ती ताबडतोब आम्ही सुद्धा काढायला लावली, त्यामुळे ती सुद्धा काढली गेली. आता कुठेही पार्क केलेली आहेत आणि त्याच्यामुळे अडथळा होता अशी सिच्युएशन फार कमी आहे देशात. पण एक नक्की आहे की जे झालंय ते चुकीचं आहे, त्याच्याबद्दल निश्चित चौकशी होतीये, चौकशी अहवालानंतर कारवाई होईल.
अण्णा, अ, आपला एअरपोर्ट हा आर्मीचा एअरपोर्ट आहे, बेस आहे आयटा. पण सुखोईचं दररोज इथं प्रॅक्टिस सराव होतो, त्याच्यावर काही इम्पॅक्ट झाला का याचा?
नाही, त्याचा काही याच्या एअरस्पेसवरती काहीच विषय नव्हता. एअरस्पेस तर मोकळी होती, उलट एअरस्पेसला रेग्युलर त्यांचा जो काही प्रॅक्टिस आहे, त्यांचा रोजचा एक्सरसाइज, तो त्याला कुठेही त्याच्यामध्ये काही बाधा नव्हती.
अण्णा, आपल्याकडून काही आमदारांना सेपरेट फ्लाईट वगैरे देण्यात आलं?
अन्ना, हिंदी में बताइए कि जो इंडिगो इंडिगो फ्लाइट्स को लेके जिस केओस मचा हुआ है पूरे देश भर में, सरकार क्या प्रयत्न कर रही है और अब तक क्या कुछ किया है मंत्रालय द्वारा?
नहीं, उसके तुरंत बाद जो तकलीफ पूरे देश देश भर में जो यात्रियों को हुई है, उसके बाद immediately civil aviation ministry, D G C A, हमने बहुत सारे कदम इसमें उठाए हैं. पहले तो डी जी सी ए के माध्यम से इंडिगो के सी ई ओ को एक शोकॉज नोटिस भी हमने इशू करी है. उसके बाद जो
पैनल
नहीं, उसके बाद वो जो क्राइसिस के समय जिसके F D T L F D T L के बारे में जो उसके बाद इंडिगो ने जो तुरंत उस पर काम करना चाहिए था, उन्होंने करने न करने के वजह से ये सब कियोस हो गया है.
हाँ
तो उसको फरवरी तक हमने अभी उसको स्टे दिया है कि उसके ये तुरंत सेवाएं पहले जैसी हो, इसलिए हमने फरवरी तक उसको और थोड़ी सी मोहलत दे दी है कि उसके बाद इनका काम पहले से शुरू हो जाए. दूसरी ओर एक चार लोगों की एक उच्च स्तरीय इंक्वायरी कमेटी वहां पे हमने अपॉइंट करी है, उसका रिपोर्ट भी आएगा. और उसमें जो ये क्राइसिस की समय बाकी एयरलाइंस की जो टिकट की प्राइजेस बढ़ी थी, उसको भी हमने कंट्रोल में लाया है कि जितना प्रवास है, जितना किलोमीटर है, उसके हिसाब से कितना फेयर होना चाहिए मैक्सिमम, उसका भी हमने तुरंत इंतजाम किया है. ट्वेंटी फोर बाय सेवन एक कंट्रोल रूम हमने शुरू करी है. तो उस पर बहुत सारे आ, काम चल रहे हैं, इंस्ट्रक्शन दे दे रखी है. मुझे लगता है कि जो हाई लेवल पे हमने जो कमेटी अपॉइंट करी है इंक्वायरी के लिए, उनका रिपोर्ट आने के बाद उसमें जो जो सामने आएगा तो बिल्कुल जिसकी गलती है, जिसके माध्यम से हुआ है, बिल्कुल उसको उस पर कार्रवाई होगी.
मंत्री जी, आप नियमों का हवाला दे रहे हैं, एफ डी टी एल की बात करें तो आप कह रहे हैं कि जिसकी गलती, लेकिन यहाँ पे साफ तौर पे गलती जो दिख रही है वो प्राइमरी वो इंडिगो की नजर आती है.
केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ बोलत होते.